नमस्कार मंडळी, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकीत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकीत होते अंगणात. अलक म्हणून भिक्षा मागित आले दारात, अलक म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूचे पाऊल उठले माझ्या अंगणात. हो त्यांचा लागेना अंत, हो त्यांचा लागेना अंत. रात्रन दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलत. रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कोण्या वाटेने गेले होते माझे गुरुदेव दत्त, कोण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त. हो त्याचा लागेना अंत, हो त्याचा लागेना अंत. रात्रन दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रन दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. देवा तुमची मूर्ती, देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत.
खडगाव्याचा नाद घुमतो माझ्या कानात, खडवाचा हा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ध्यानात, गुरुदेव मंत्र ठेवा ध्यानात. हो त्याचा लागेना अंत, हो त्याचा लागेना अंत. रात्रन दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रन दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. सोनाची फौज होती त्यांच्या संगत, सोनाची फौज होती त्यांच्या संगत. स्वानन भवर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात, बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात. हो त्यांचा लागेना अंत, हो त्यांचा लागेना अंत. रात्रन दिवसा देवा त्यांची मूर्ती ध्यानात, हो देवा त्यांची मूर्ती ध्यानात. त्यांचा लागेना अंत, हो त्यांचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.